होणाऱ्या अन्यायाचा मनात ज्याच्या राग आहे, समाजाच्या चळवळीचा एक छोटासा भाग आहे. अन्यायाच्या विरोधात गुरु गुरु नारा भगवान दादा एक वाघ आहे.
भगवान दादा एक वाघ आहे.
कारण शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर भाल्या भाल्याला ज्याचा धाक आहे. म्हणून भगवान दादा खंदारे या बाळापूर आखाड्याचं नाक आहे.
बाळापुरा काड्याचा ना.
मंगलदाय देवराव हाटेकर यांच्या वतीने धम्मदान. म्हणून भगवान दादांचं म्हणणं तरी काय आहे, मगापासून जीव तोडून का सांगतोय बाबा की इकडं महिला माता भगिनी प्रत्येकाच्या आपल्या तुमच्या आया बहिणी आमच्या आया बहिणी आलेल्या आहेत, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. आपण वर्षभर प्रत्येक कोणते ना कोणते कार्यक्रम बघत असतो, कार्यक्रमाची मजा घेत असतो, पण त्या माता भगिनींना कोणता कार्यक्रम बाहेर बघायला जाण्याची संधी लवकरात लवकर मिळत नाही. पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज ही आपण बौद्ध धम्म महापरिषद घेतोय, या बहाण्याने तरी आपल्याच आया बहिणी आज घराच्या बाहेर पडतायत. कुठेतरी दोन तास दोन तास त्यांचा विरुंगळा होतोय, समाजाची चळवळ कानावरती पडते. ह्यासाठी एकदा भगवान दादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अरे समाज कार्य करत राहीन, करू द्या कुणी निंदार.
विराट संदीप कदम आखाडा यांच्या वतीने या ठिकाणी धम्मदान भगवान दादाच्या गाण्यासाठी का? अरे समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. तो एक वसाच घेतलेला आहे बाबासाहेबांच्या पावलावरती पाऊल टाकत चालायचा भगवान दादानी. का मी समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. आज बौद्ध धम्म परिषद आपण घेतोय तर असं नाही की सगळ्यांनाच चांगलं वाटतं. भगवान दादा सोबत रोज फिरणारे असतील पण त्यांना सुद्धा ते काय सगळं चांगलंच वाटतं असं नाही. आज बौद्ध धम्म परिषद आपण घेतली, सगळ्यांना चांगलं वाटलं असं नाही, पण त्यांचीही फिकीर न करता भगवान दादाचं कार्य जसं चालू आहे ते ऐका. मी समाज कार्य करत राहील, करू दे कुणी निंदा रे. मी समाज कार्य करत राहील, माझी करू दे कुणी निंदा रे. शब्द आहे का? मी समाज कार्य करत राहील, माझी करू दे कुणी निंदा रे. रणवीर हैदराबाद भगवान दादांचे मित्र आणि त्यांच्या गाण्यासाठी त्यांच्यावरचं प्रेम म्हणून या ठिकाणी अकराशे रुपये धम्मदान आले पार्ट्या बरे. अरे समाज कार्य करत राहील हे भगवान दादाचं म्हणणं म्हणतोय, मी फक्त गायचं काम करतो, पण त्यांचं अंतकरण काय बोलतोय मी सांगतोय. अरे समाज कार्य करत राहील, माझी करू दे कुणी निंदा रे. माझी करू दे कुणी निंदा रे. मी शिपाई भीमाचा खांदा रे, मी शिपाई भीमाचा खांदा रे, भगवान दादा रुपया बांधा रे. शिपाई भीमाचा खांदा रे, भगवान दादा रुपया बांधा रे. शिपाई भीमाचा खांदा रे, भगवान दादा रुपया बांधा रे.
भीमाचा शिपाई खंदारे, भगवान दादा रुपया बंदारे, दादा रुपया बंदारे.
अरे समाज कार्य करत नाही करू दे कुणी निंदा रे.
समाज कार्य करत नाही करू दे कुणी निंदा रे. समाज कार्य करत नाही करू दे कुणी निंदा रे.
समाज कार्य करत नाही करू दे कुणी निंदा रे. नाही खोटा माझा धंदा रे.
हे भगवान दादाचं म्हणणं आहे.
नाही खोटा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे.
मी भीमाचा रुपया बंदा, नाही खोटा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे. खोटा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे.
धम्मपाल पाईकराव यांच्या वतीने सुद्धा भगवान दादावरती प्रेम म्हणून धम्मदान आलं.
आणि मी दोन मिनिटं थांबवतो दादा. मी आधीच सांगितलं की पापणी लवस्तर ज्याचं गाणं तयार असतं त्याचं नाव साजन बेंद्रे आहे.
टाळ्या वाजवा.
एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. तुमची पापणी सुद्धा लवत नाही या ठिकाणी गाणं तयार आहे, माहीत सुद्धा नव्हतं काहीच. एकदा दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
त्याचं बी कारण काय, तसा गायक मला का म्हणलं जातं माहितीये का? नाही दिखावा माझा धंदा रे, नाही दिखावा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा.
नाही दिखावा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे. दिखावा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे. दिखावा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे. दिखावा माझा धंदा रे, मी भीमाचा रुपया बंदा रे.
अशोक खाडे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी भगवान दादाच्या गाण्यासाठी सप्रेम भेट आली परत्या बरे. असा भीमाचा रुपया बांध. तेजस देपे यांच्या वतीने सुद्धा भगवान दादावरती प्रेम म्हणून सप्रेम भेट. असा भगवान दादा खंदारे, असा भगवान दादा खंदारे, हाय भीमाचा रुपया बांधारे.
आहे भगवान दादा खंदारे, आहे भीमाचा रुपया बंदारे. असा भगवान दादा खंदारे, आहे भीमाचा रुपया बंदारे. भगवान दादा खंदारे, आहे भीमाचा रुपया बंदारे.
सर्व धर्म हे समभाव, सर्व धर्म हे समभाव, जनमनामध्ये म्हणून नाव,
जनमनामध्ये म्हणून नाव, जनमनामध्ये म्हणून नाव, जनमनामध्ये म्हणून नाव.
सर्व धर्म हे समभाव, सर्व धर्म हे समभाव.
फक्त एका समाजासाठी काम नाही, फक्त एका समाजासाठी नाही, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्याला सोबत घेऊन काम केलेलं भगवान दादाचं काम आहे. म्हणून
सर्व धर्म हे समभाव.
बाबासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, माता जिजाई असतील, माता रमाई असतील, गोविंद किशन खाडे यांच्या वतीने सुद्धा भगवान दादावरती प्रेम म्हणून धम्मदानाला परिचय बरे.
महापुरुषांच्या पाया पुढं झुकतोय तीनदा तीनदा रे, असा भगवान दादा खंदारे हाय भीमाचा रुपया बंदारे.
भगवान दादा खंदारे आहे भीमाचा रुपया बंदारे, भगवान दादा खंदारे आहे भीमाचा रुपया बंदारे, खंदारे आहे भीमाचा रुपया बंदारे, भगवान दादा खंदारे आहे भीमाचा रुपया बंदारे.
अजय या ठिकाणी
अजय नरवडे यांच्या वतीने सुद्धा भगवान दादावरती प्रेम.
अहो सारी म्हणतात भगवान दादा आमची शान,
मित्रमंडळीची हाय की जान, मित्रमंडळीची हाय की जान,
मित्रमंडळीची हाय की जान, मित्रमंडळीची हाय की जान,
मित्रमंडळीची हाय की जान, मित्रमंडळीची हाय की जान,
मित्रमंडळीची हाय की जान, मित्रमंडळीची हाय की जान.
भगवान दादाचे सगळे जी टीम आहे आमची, यांना विनंती की आपण समोर यायचं, सगळ्यांना विनंती.
या. अहो बुद्ध धम्म परिषदेचं फुल काय मनात फुलावर,
जी याची बौद्ध महापरिषद घेतलेली आपण.
अहो बौद्ध बौद्ध धम्म महापरिषदेच, बौद्ध धम्म परिषदेचं फुल काय मनात फुलावर, साऱ्या जनात फुलवलं.
आणि हे जे इथं आहेत माझ्या बाजूला,
बौद्ध धम्म परिषदेचं फुल काय मनात फुलावर, बौद्ध धम्म परिषदेचं फुल काय मनात फुलवलं,
ह्या टीमनं मनात फुलवलं. या या भीमाच्या एक एक पट्ट्यानी, जी माझ्या बाजूला आहेत ती माझ्या भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं. भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं. भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं. भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
एकदा सगळ्यांचे हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी, जोरदार. ही मैत्री, हो, ही मैत्री अशीच राहावी, ही टीम अशीच एकत्र राहावी. स्टेज वरच्यांनाही सांगतोय, स्टेजच्या खालच्यांनाही सांगतोय, मैत्री मजबूत पाहिजे याला म्हणतात. आणि ह्याही टीमला तशाच माझ्या शुभेच्छा आहेत की इथून पुढे सुद्धा तुमची टीम अशीच कार्य करत राहो. कारण आपल्याला जर विचारलं की बाबा तुम्ही कुठं राहता किंवा तुम्ही कुठं राहता, सगळ्यांचं उत्तर एक आलं पाहिजे. किशोर कुमारने सांग- सांगून ठेवलंय, हो वाजू नका,
थांबा थांबा रे.
किशोर कुमारने सांगून ठेवलंय, फक्त सुरभी, फक्त किशोर कुमारने सांगितलं काय, पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम. अरे बापरे, ह्या गाण्याला महिलांमधनं टाळ्या. वा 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 वा. महिलांमधून ह्या गाण्याला मला अपेक्षा नव्हत्या. पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम. हे प्रेमच असं पाहिजे. म्हणून अरे भीमाच्या एक एक पट्ट्याने हिंगोली जिल्ह्याला हलवलं. भीमाच्या एक एक पट्ट्याने हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं. भीमाच्या एक एक पट्ट्यानी हिंगोली जिल्ह्याला हलवलं.
आणि या ठिकाणी.